मी
नको नको नको, चिकनेच दिसतंय, नको पुढची लाईन मला माहिती आहे.
अरे तुला मी एवढा फोन घेऊन दिला भारीवाला, 2 लाईटीचा, कशाला घेतला आता? कसं आज तू कालीची कालीच दिसतेस, मी कसा गोरा आहे. गाल बिल बघ एवढा.
तर हे बघा, हे असं शिवलेलं आहे मी. किती मस्त वाटते मला तर एवढं आवडतंय ना घातल्यावर. बघूया, अस्तर नाही लावला, बिना अस्तरचंच आहे, पण बघूया आता कसं दिसतंय ते. हॅलो, तर आता सकाळ झालेली आहे आणि अंघोळ वगैरे करून आलेली आहे मी. आणि मस्त असे केस वगैरे धुतली आणि देवांची अभिषेक वगैरे म्हणजे पितांबरीने घासते मी. तर मस्त असे झालेत, बघू शकता. आता दिवा वगैरे घासून आणलेला आहे, तर तो ठेवून घेते. दिव्यात वात वगैरे टाकते आणि दिवा पहिला तर पेटवून घेते आणि मग काय बोलतात, हळद कुंकू गंधगोळी हे सगळं लावते. तर आता दिवा घेतला आहे, त्याच्यात वात वगैरे टाकून दिवा पहिला पेटवून घेते. तर असं माझं डेलीचं रुटीन असतं आहे. पहिला म्हणजे जेव्हा अभिषेक करायचा असेल देवांचा तेव्हाचा हा रुटीन, आणि बाकीचा असेल म्हणजे अभिषेक नसेल करायचा त्या दिवशीचा फक्त फुलं वगैरे ठेवायची, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, एवढंच असतंय. पण जेव्हा अभिषेक असते तेव्हा मग देव घासून वगैरे मग त्याच्यात एक तास तरी माझा हमखास जातो, नाहीतर मग एक तास बोल नाही बोलला तर अर्धा तास तरी जातोच. आणि त्याच्यानंतर मग मी हे सगळं झाल्यानंतर वेण्या वगैरे बनवून घेतल्या दोन, कारण थोडीशी फुलं होती तर वेण्या बनवून घेतल्या. आणि आज हे फुलंसुद्धा आणणारच होते, म्हणून मग ती फुलं जी पहिल्याची होती ती संपवून टाकली, कारण मग फुलं राहून राहून पण खराब होतात. तर आता बाकीची पूजा आहे ती मी पटापट उरकून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, दिवसाला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि इकडं पसारा आहे थोडासा. काय माहिती मुंग्या ना कुठून येतात, काय येतात मला काही समजतच नाही. तर एवढी अशी लाईन लागलेली तिकडं, काय बोलतात त्याला, बर, लक्ष्मण रेषा ओढले आणि गौरांच्या कपड्यामध्ये पूर्ण गेलेले आहेत मुंग्या. आणि गौरांशला माझा डब्बा भेटलेला आहे. हा माझा खाऊचा डब्बा आहे. काय आणलं की मी याच्यात ठेवते खाऊ. आणि गौरांश काय घ्यायला आलाय मला सांग जरा. हा खाऊ कायच नाही आहे त्याच्यात. काय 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 चॉकलेट? हे बिस्किट देऊ का? हे छान लागतोय बघ, खाऊन बघ. अरे तोच आहे हा, अर्धा आहे तो. पहिला तो खा ना, खा, छान लागतंय. डिमार्टमधून आणलाय तो. मला पतंजलीचा आवडतो. धर पार्लेजी ना, पार्लेजीपेक्षा ना हा पतंजलीचा पुडा आवडतो मला, खूप छान लागतो. ए ते आपल्याला न्यायचे, नरम झाले बघ. अरे तू बिस्किटचा पुडा खा पण. लय नाटक करायला लागले, अजिबात नाही. पप्पासोबत खायला बस, भाकरी तर नाही. ते पण नाश्ता करून गेलेत आता. आणि आता घेतलेला मी व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ एडिटच नव्हता केला. आणि गौरांच्या कपड्यांवर आलेले मुंग्या तर ते बाहेर ठेवलेत आणि थोडे थोडे करून आणलेत ज्यांच्या निघाल्या त्यांच्या. आता वाजले ते म्हणजे 12. बघते जेवायला काय आहे. आता मग साधा भात टाकते, त्याला फोडणीचा बनवते आणि मी पण खाते आणि गौरांशला पण देते, कारण मग ना चालायला मग कंटाळा येतो त्याच्यामुळं. तर आता व्लॉग एडिट करून घेते आणि मग बाकीचं करते. आणि इथं मी दुपारचा गौरांशला झोपवलेला होता, कारण त्याला जर सांगितलं ना की मी क्लासला चालले तर तो उठतो डायरेक्ट. आता काल तसंच झालं, मी याला झोपून गेलो, मला वाटलं झोपलाय आणि मी गेले आणि उठून गेला. आईने सांगितलं मला, तेव्हा मला समजलं यो असा कारनामे करत असतो. तर चला आता चालले मी क्लासला. आणि इकडं सगळीकडं झाडं आहेत, त्याच्यामुळं जरा बरं वाटतं. बायका अजून असतील पाठीमागे मला वाटतंय. मी तर अशीच निघाले, केस विंचरलेत सकाळी धुतलेली. आणि हे सुद्धा आले मी निघायच्या टायमिंगला. फुलं आणले त्यांनी सुद्धा, गजरा सांगितलेला, मी गजरासुद्धा आणलाय. गजऱ्याची फुलं तर खूप महाग झाले. तर चला जाते आता क्लासमध्ये आणि आल्यावर ब्लॉग कंटिन्यू करते. अशी चपाती भरवली ना मग संपते ना.
नाही संपत.
हां, स्वतःच्या हाताने खात नाही, भरवायलाच लागते. चला आजचा काल व्लॉग एवढा मोठा झाला नाही. काय शूट करू काय शूट मला काय समजतच नव्हतं. म्हणजे आता बॅग वगैरे भरायची. मुंग्याने तर खरोखर एवढा येड लावलाय ना मुंग्यांमुळं ना, बघा, तर इथून कुठं कुठल्या कुठं जातील काय सांगता येत नाही. इकडचं इकडं आलेले मुंग्या त्या कपाटावरती आम्ही साफ केलं जरा, कपडा पण मारला आणि एवढं लगेच धूळ पसरते ना, डेंजर. तर आता माझ्यासाठी मी टाकले तर बटाटी, आईंनी मुल्याची भाजी बनवली, दुपारी मसूरची आमटी बनवलेली, तर मसूरची आमटी गरम करायला ठेवले, थोडीशी बटाटी तळायला टाकलेत, म्हणजे मीठ मसाला हळद लावून. आता मी जेवून घेणार आहे कारण मला लागली भूक आणि 8 पण नाही वाजले तर मला भूक लागली. 7:45 व्हायला आलेत, बटाटे होईपर्यंत होतील. आणि इकडं बॅगसुद्धा पॅक झाले, पिशवीत आमच्या दोघांचे कपडे घेतलेले आहेत, जास्त काय घेतलं नाही तरी पण होतं आहेत जास्त. बघूया आता ही लोकंसुद्धा येणार आहेत, आई बाबा ये जत्रेला शुक्रवारी, तर गुरुवार शुक्रवार अशी जत्रा आहे. मी चालले उद्या आणि मी शिवलं आहे त्या साडीचा, जसं मी कालच्या व्लॉगमध्ये बोललेली, तर शिवला तर दाखवायला पण फिटिंग नाही केला, थोडंसं इथं टाकून दाखवते तरी पण तुम्हाला. फिटिंग करून घालून मी दाखवणार ना तेव्हा सांगा मला कसं झालं आहे. आता तुम्हाला एकदम परफेक्ट वाटते नाही वाटते काय सांगता येत नाही. तर हे बघा, हे असं शिवलेलं आहे मी, किती मस्त वाटते मला तर एवढं आवडतं आहे ना घातल्यावर. बघूया, अस्तर नाही लावला, बिना अस्तरचंच आहे, पण बघूया आता कसं दिसतंय ते. तर फुल असं दाखवते मी. ते असं झालेलं आहे, मी आता घालील तेव्हाच तुम्हाला बघायला भेटेल, पण एकदम रेडीमेडसारखं वाटतं की नाही बघा. अजून फिटिंग वगैरे करायची बाकी आहे, मग फिटिंग केलं की मग तुम्हाला दिसेलच, तर तोपर्यंत वाट बघा. अजून इथं नाडी वगैरे बसवायची.
मी
नको नको नको, चिकनेच दिसतंय, नको पुढची लाईन मला माहिती आहे.
अरे तुला मी एवढा फोन घेऊन दिला भारीवाला, 2 लाईटीचा, कशाला घेतला? आता कसं तू कालीची कालीच दिसतेस, मी कसं गोरा गाल बिल बघ एवढं.
गोरे नाही, गोलगप्पे, गोलगप्पे.
अरे गोलगप्पा खाते पीते घर की निशाणी है ये चिक्स, कळलं? आवरा मोठा
असं कॅमेऱ्यामध्ये दिसतंय तुमचं हे, काय बोलतात, जरा क्लीन क्लीन चेहरा, पण नाही आहे क्लीन. मग पहिला ना एकदम मस्त होता यांचा चेहरा, आता एकदम गोले झालेत नुसते, ढेरी आले एवढी. मला आले झोप आता. नीट बोला हा, नीट
नीट.
उद्या मी चालले, बाय बाय. मी कामाला चालले उद्या,
नीट नीट. तूच तर बोलली नीट बोला, मग बोललो ना नीट.
कामाला चालले उद्या.
नीट
आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
नीट. तूच तर बोलली नीट बोला, मग नीटच बोलायचं ना. अजून काय?
उद्या कामाला जाणार?
नीट. उद्या आमचा दिवस आहे.
कसला?
कामगार दिन.
कामगार दिन मग राबवून घेणार काय?
हम्म.
<laughs> हा, कामगार दिनाच्या दिवशी राबवायचं.
<laughs>
मी बघितलं का मग एक साडीचा शिवलाय, तुम्हाला दाखवला ना, तुम्हाला दाखवायचं आहे. तुम्ही डायरेक्ट घालूनच दाखवेल, तुम्हाला असं वाटेल का विकतच घेतलंय. बघू आता यांचे रिएक्शन मी घालेल तेव्हा. हा, तसं कदाचित क्वचितच असं होतं की मला बोलतात हा तू छान दिसत, मग क्वचित काय होतच नाही असं, मी तरी बोलते त्यांना. याच्यावर काय म्हणणं आहे?
तू तरी बोलतो मी दिसतो छान, बोलायचंच आहे तुला, नाही बोलून कसं चालेल?
<laughs> बापरे, यांना स्वतःची तारीफ करायला सांगायलाच लागत नाही, बिलकुल बिलकुल सांगायला लागत नाही.
Born handsome.
हो, नुसत्या जांभया येतात मला. आता मी उद्या चालले घरी. कितीची ट्रेन? 11:30 तरी वाजते. 11:30 ट्रेन आहे बघा. कपडे तर बापरे, अहो घालतच होते मी, तो आलाय कुठं, तिकडं बाहेर खेळत होता.
याला कपडे नवीन घेतले ते घाल ना. मग जा बाळा, नवीन कपडे आण तुझे. कुठे ठेवलेत?
नको बघितले त्याने,
कुठे ठेवलेत बघ, मला बघायचं ना घालून कसा दिसतो सोनू माझा. जा बाळा.
त्या चड्ड्या छोट्या आणल्या,
काय बोलते बघू तरी कसे आहेत. जा रे बाळा, जा जा ना बाळा,
तिथं ठेवल्यावरती अंदाजावर बास्केटवर. बाळाने काम ऐकलं तर कसं होणार?
जा. मग तुला नवीन छान छान कपडे आणेन ना मी परत, पण असेच तुला बरे वाटले तर जा घेऊन ये जा. नाही पाहिजे
कपडे किती घाण केले त्याने आज, खेळलाय मस्त, सायकल चालवली. ते सायकलचं बघा हा, हे काय कपाळाला करून ठेवले त्याने. नुसते एवढे कपडे घाण करतो ना, काय सांगायलाच नको. बघ बघ, उद्या मी जाणार आहे घरी. हा तू नाही ना? अगो बाई, अरे चड्डी घालाय
त्यात नाही आहे तिथे. अरे उशीच्या इथे आहे, उशीच्या इथे ते ठेव.
ठेवले मी बास्केटवर.
बास्केटवर आहेत, बास्केटवर आहेत बघ बाळा. तेव्हा त्याने शेंगदाणा उचलला तुझा, जा तूच घ्या जा.
बाळा जाऊ दे, मी नाही जात. बाळा काम वाढवेल पण कमी करणार नाही असला बाळा.
काय आहे ते? काय झालं? काय बनवले?
ते बनवलेलं ते झालंच नाही, फुगा फुटलाच नाही तो.
तुला येत नाही तर कशाला बनवलं?
मग ट्राय पण नको करायला.
ही गोष्ट बरोबर आहे.
हा मग
फुटलेले फुगे.
तुम्ही फुगलेला फुगा.
जो काय आणलं पाहिजे.
धोती आणले. धोती होते का तुला? नुसताच नखरे करतोय गौरांश, खरोखर लयच. ओ बाहुबली धोतीवर.
ये इकडं.
गपरे. पप्पानी कपडे आणले तर राहू दे तसाच नाडा आतमध्ये टाका.
हा नाडा तसंच राहून दे ना, गाठ बांधायची दोघांना म्हणजे आज जात कुठली?
बरोबर आहे, पण ही छोटी वाटते मला. ती ती ग्रीन वाली. हा का ते?
ही काळा ती याच्यावरच हे आहे. नाही, कुठे गेलं रे? यो नियॉन.
<laughs> बघू घाल गौरांश कसं दिसते. छान आहेत पण तिकडं हो ना. आम्हाला येतात अशा चड्ड्या शिवता. आता क्लासमध्ये जाऊन मी शिकले.
बघ. हा.
अजून शिवायचे मला कपडा आणून.
ये हलका है.
हा याला सगळं हारचं न पाय याचं न त्याचं ते माहिती आहे. बॉडी छान मोठ्या बऱ्या आणल्या पण. अरे नको जास्त हे करू खाली हो.
अरे मिनी स्कर्ट वाटतं एकदम.
बघू. बरोबर, पण मोठंच पाहिजे. थोडी मोठी, लयच मोठी झाली पण.
व्हाईट वर व्हाईट. हे कशावरती आहे?
हे बघा, आता मी तो आजचा दिवसच तुमच्याशी बडबड करणार, काय बोलायचं ते बोलणार.
का फोनवरती बडबडत नाहीस का?
असं नाही ना, असं बडबडणार नाही ना मी.
हा, जेवण पचल का तुला मग?
पचल मला जेवण घरी गेल्यावर पचतं मला.
हा,
घरी गेल्यावर मला नाही आठवण येत यांची.
हा, हा.
चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते. मस्त फ्रेश झाले, आंघोळ वगैरे.
तिकडे जायचं, तिकडचे कार जायचं, तिकडचे उपर जायचं, तिकडचे उपर जायचं,
काय चाललंय त्याचा? मामाने आणलेली पाटी आहे, त्याच्यावर काय गौरांचा अभ्यास कर, त्याच्यावर हे काय करतो, डिलीट कर पहिला.
ऊपरचे पैर जायचं. ये है मारुती.
तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल.
Maruti छाती.
आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.